माझी एक फरमाईश आहे साजनला. त्यांनी भरपूर गाणे बनवले, पण माझ्या काळजाला लागलेलं एक गाणं मला लय आवडतं त्याचं, श्वासात घोळतो नाव, हे मला ऐकायचंय. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की ते गाणं त्यांनी मला ऐकावं. माझी इच्छा आहे, मी गाडीत प्रवासाला कुठं पण चाललो, माझी बायको सांगेल, माझे लेकर सांगतील, माझे कलाकार सांगतील, मी ते गाणं पहिलं लावतो आणि मग त्याच्यानंतरला पाऊल गाडीमध्ये सुरू असतो. मामांना पण माहिती ते गाणं जरी मी नाही लावलं, मी विसरून गेलो तर मामा लावतात, कोणी ना कोणीतरी पहिलं ते गाणं लावणार. कुठे आमच्या मामा? हा मामा, क्या बात आहे, ओके चला रुसला.
जय जय कितीही सोनूची फरमाईश आहे आणि मला पण असं वाटतंय की येडाईची गाणी मी एवढे केली, पण ते गाणं गाताना मी स्वतः रडलोय ते गाणं गाताना, कारण इतकं काळजाला लागणारे शब्द माझ्याकडून निघले हे मी माझं भाग्य समजतो की त्या येडाईनं माझ्याकडून काढून घेतले शब्द. कितीही दुःखात असलो तरी हॅलो, कितीही दुःखात असलो तरी भले माझ मन झुरतई, लाख अडचणी आल्या तरी मन येडू येडू करतई.
लाख अडचणी आल्या तरी मन येडू येडू करतय.
आणि ज्यांना ज्यांना शब्दांची जाण आहे त्यांना गाणं कळ, फार वेगळे शब्द मी आणले. अग श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, मी श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला. पहिल्यांदा आवाजावं येडायला बोलून गाणं गायलंय, देवीला आवाजावं बोलून गाणं केलंय की श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला देहाच्या कुळात, आणि विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा,
श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा,
काळजात चौरंग केलाय तुम्हाला देहाच्या कुळात. विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
कारण हे सोनूला गाणं का आवडतंय की मी शब्द काय आणले त्यामध्ये, माझ्या स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलाची ही वाट. नीतिमत्ता स्वच्छ पाहिजे तर नाव होत. एका मागे एक हिट आहे का नाही माझं, 15 वर्ष झालं.
एकेकांना 40-50 वर्ष झाला अजून हिट नाही. त्यासाठी नीतिमत्ता चांगली पाहिजे. अग स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलांची ही वाट, उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा वखाट.
उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा घाट, उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा घाट.
सडा सर्वान केलं पापाचा नायानाट, सडा सर्वान केलं पापाचा नायानाट. शब्द आहे का? स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलांची ही वाट आणि उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा तो खाट. सडा सारवान केलं पापाचा नायानाट, सडा सारवान केलं पापाचा नायनाट. पेटलं अंतकरण हेच आरतीच ताट.
पेटला अंतकरण हे आरतीच ताट, पेटला अंतकरण हे आरतीच ताट.
तुम्हा पाहून हरली मती. काय शब्द आहेत की तुम्हा पाहून हरली मती, गोड स्वप्नांची अगरबती. तुम्हा पाहून हरली मती, गोड स्वप्नांची अगरबती. आनंद माझा मानार नाही गगनी आभाळात. विसाव्याला या की हो येडाबाय काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की
हो येडाबाय काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडाबाय काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडाबाय काया कुडीच्या देवळात.
हो वा, विकास वाजवायला असला की मजा येते. चला. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते जी सकते तुम्हारे बिना हमें. ही हिंदी गाण्याची स्टाईल मी आणलेली आहे. विचारा सोनूला. देवीच्या गाण्यात हिंदी गाणी गायचं मी आणलंय बादरानं. तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल, आहा, तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल. अहो ठेवला चरणी माता पाची बोट नमन करती, वाढली धडधडी काटांगी शहारती,
धडधडी ताटांगी शहारती, वाढली धडधडी ताटांगी शहारती,
वाढली धडधडी काटा अंगी शहारती, वाढली धडधडी काटा अंगी शहारती.
वाढली धडधडी ताटांगी शहारती, वाढली धडधडी ताटांगी शहारती.
मांडीन पूजा मी आनंदी मायेवरती, तुमची मांडीन पूजा मी मोहानंदी मायावरती, नयनाचा आनंद अश्रू घालीन तुमच्या पायावरती.
नैनाचा आनंद अश्रू घाली तुमच्या पायावरती, नैनाचा आनंद अश्रू घाली तुमच्या पायावरती.
हात जोडून कुलदीप खडा, नका पाहू आत्म्याचा तडफडा. अरे कधी पण बघावा यशस्वी हा साजन शब्दाच्या खेळात. विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा,
श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा,
काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला देहाच्या कुळात. विसाव्याला या की हो काळूबाई, विसाव्याला या की हो काळूबाई, काया कुडीच्या देवळात.
की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात विसाव्याला या की हो काया कुडीच्या
होय. नऊ जणाकडे उदीची पुडी, अरे नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी रुद्राक्ष माळीत.
वा.
नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी सारी रुद्राक्ष माळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.
हे सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.
अरे नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी.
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 रुद्राक्ष माळीत, रुद्राक्षाच्या माळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.